नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज कडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पाच ऑगस्टला वातावरणात बदल झाला आहे, कारण पाच ऑगस्टला परत चारच्या टायमाला एक लो प्रेशर तयार होत आहे आणि हा लो प्रेशर विजयवाडा या ठिकाणी तयार होत आहे. त्याचा प्रभाव <clears throat> Telangana तसेच विदर्भ आणि मराठवाड्यात होण्याची शक्यता आहे. कारण शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त ढग हे विदर्भ, तेलंगणा आणि विदर्भ या ठिकाणाहून येत आहेत आणि तसेच ते मराठवाड्यात देखील दाखल होणार आहेत. त्यामुळे पावसाचं वातावरण हे जास्त आहे. कारण की शेतकरी मित्र, वारे हे पश्चिम वायव्य वारे वाहू लागले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची जास्त पाच तारखेला आणि सहा तारखेला एक शक्यता आहे. तर आपण पहा, सहा पाच आणि सहा तारखेला कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्र, पाच आणि सहा तारखेला पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, पाच तारखेला एक वाजल्यापासून पावसाला सुरुवात होणार. तर मी एक आपणास सूचना आहे की आपल्या भागात पाऊस पडल्यानंतर कमेंटद्वारे आपल्याला आवश्यक कळवा. कारण शेतकरी मित्र, आपण जो हवामान अंदाज काढतो हा अचूक येण्यासाठी आपली कमेंट पाऊस पडला का नाही ही कमेंट खूप महत्वाची आहे. कारण शेतकरी मित्र, आज आपण पाच ऑगस्ट हवामान अंदाज सांगणार आहोत, कारण की या तुमच्या कमेंटवरच आपल्याला पुढचा एकदम ॲक्युरेट आणि अचूक असा हवामान अंदाज काढता येणार आहे. कारण आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन पाहणार नाही की ह्या तालुक्यामध्ये पडला का, त्या जिल्ह्यामध्ये पडला का, तरी आपल्या कमेंटद्वारेच आपण आपण सांगू शकता की आपल्या जिल्ह्यात पाऊस आज या तारखेला पडला आहे म्हणून. तर शेतकरी मित्र, आपण आता पाहत आहात पाच तारखेला एकच्या टायमाला रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पाऊस एक वाजल्यापासून सुरू होणार आहे. आणि हा पाऊस चारच्या टायमाला पुणे तसेच अकलूज, सांगली, कराड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. जत या भागामध्ये तसेच बारामती, जेजुरी आणि दौंड या ठिकाणी देखील चांगला पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि खेडला खेड खेड या ठिकाणी देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे चारच्या टायमाला. तसेच पंढरपूर, सोलापूर, बार्शी, तुळजापूर तुळजापूर पिट्टी, लातूर, परळी, अहमदपूर, माजलगाव, धारूर, केज, बीड या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस चारच्या टायमाला पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र सहा वाजेपर्यंत पाच सहाच्या टायमाला हा पाऊस जामखेड, येळंब तसेच बार्शी.
करमाळा, कर्जत, इंदापूर, बारामती, अकलूज, लवी, पंढरपूर, सांगोला, जत, इकडे पाहिला असता इचेगाव, मोला, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अक्कलकोट, सोलापूर, अक्कलकोट आणि इचेगाव, मोला या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बार्शी, वैराग या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. परांडा, कुर्डवाड या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे सातच्या टायमाला. तुळजापूरच्या काही भाग आणि धाराशिवच्या काही भाग या भागामध्ये देखील <coughs> जोरदार पाऊस हा सातच्या टायमाला राहणार आहे शेतकरी मित्र. तसेच कळंब, चौसाळा या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस पाच तारखेला राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस परत अकराच्या टायमाला, रात्री अकराच्या टायमाला केजचा काही भाग, कळंब, बर्दापूर, परळी, तसेच धाराशिव, तुळजापूर, औसा, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पाऊस पडणार आहे. परंतु औसा, लातूर, निलंगा, उमरगा या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच उदगीर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. अहमदपूरला देखील जोरदार पाऊस आहे. गंगाखेडला सर्वसाधारण पाऊस आहे. पूर्णाला सर्वसाधारण पाऊस आहे. तसेच वसमत हे सर्वसाधारण, नांदेड, कंधार या ठिकाणी देखील, मुखेड या ठिकाणी देखील सर्वसाधारण पाऊस आहे. हा पाच तारखेचा हवामान अंदाज आहे शेतकरी मित्र. आणि तो अकरा रात्री अकराच्या टायमाला, तरी पहाटे पाच सहाच्या टायमाला देखील परत पाऊस हा लातूर औसा भागामध्ये राहणार आहे. आणि सातच्या टायमाला सहा तारखेला परळी, गंगाखेड, बर्दापूर या ठिकाणी देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. परंतु परत सहा तारखेला दोनच्या टायमाला वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहणार आहे आणि दोनच्या टायमाला देखील धाराशिव, तुळजापूर, औसा भागामध्ये सर्वसाधारण पाऊस सुरू होणार आहे. परत हा पाऊस शेतकरी मित्र सहा तारखेला नऊच्या टायमाला कुर्डवाडी, बार्शी, वैराग या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच धाराशिव, तुळजापूर, सोलापूर, मोला या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस तीनच्या तीन तीन ते चारच्या टायमाला आपण पाहू शकता, चारच्या टायमाला या पावसाचे प्रमाण परत वाढत आहे. केज, कळंब, चौसाळा, बार्शी, धाराशिव, तुळजापूर, औसा, लातूर, बर्दापूर, परळी या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस सहा वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. जोरदार ते सर्वसाधारण जोरदार पाऊस राहणार आहे, परंतु पाऊस हा चांगला राहणार आहे. हा हा पाऊस उमरगा, निलंगा, औसा, लातूर, अक्कलकोट या भागामध्ये चांगला पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस रात्री सहा तारखेला रात्री अकराच्या टायमाला अक्कलकोट, उमरगा, तुळजापूर, सोलापूर, वैराग, धाराशिव, बार्शी, औसा तसेच निलंगा, लातूरचा काही भाग आणि कळंब या भागामध्ये तसे जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता, मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता अक्कलकोट, उमरगा आणि सोलापूरचा काही भाग तसेच तुळजापूर या ठिकाणी मुसळधार ते जोरदार पाऊस राहणार शेतकरी मित्र सहा तारखेला रात्री अकराच्या टायमाला. आणि अशीच रोजची रोज अपडेट आपणास आपल्या व्हिडिओ लाईक केल्यानंतर आणि सबस्क्राईब केल्यानंतर भेटली जाईल. तर शेतकरी मित्र, आपणास कमेंटद्वारे कळवा की आपल्या भागामध्ये पाऊस पडला का नाही. आपल्या हा ताजा हवामान अंदाज काढण्यास खूप महत्त्वपूर्ण अशी मदत होते. तर आपल्या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.